नमस्कार मित्रांनो, मी आणि पायल दोघं जण गाडीवर चाललो शेतात 8 वाजता. बघा, 8 वाजता किती धुके आहेत. आम्ही एका ठिकाणी गाडी उभी केली, कारण समोर आपल्या पांदीना गार आहे, त्यामुळे गाडी पुढे जात नाही. आम्ही तिथे गाडी उभी केली आणि पांदीने पै पै आलो आपल्या सीटवर. तिथे आल्यानंतर पायलना काही पोळ्या आणल्या होत्या गायीसाठी खायला, तर पायलना त्या पोळ्या काढल्या आणि पप्पाजवळ दिल्या. पप्पाने त्या गाईला खाऊ घातल्या. तर आम्हाला मका मोडता होती, त्यामुळे आम्ही आलो आपल्या हिरीजवळ खाली. तिथे आल्यानंतर पायलना काही रुमाल बांधला, पप्पांना रुमाल बांधला, मी रुमाल बांधला आणि मप घालून घेतले. त्यानंतर आम्ही केली मक्का मोडायला सुरुवात. तर आम्ही एका ठिकाणी पाणी प्यायला बसलो आपल्या सीट जवळ, तिथे बसलो. पप्पा म्हणे आपल्या गाईला पण शेंडे का टाकू, तर पप्पांना काही शेंडे घेतले, मी शेंडे घेतले आणि गाईला घेऊन गेलो, तर गाईला टाकून दिले. त्यानंतर आलो तर 2 वाजल्यानंतर पप्पा म्हणे मला भूक लागली, पायल सुद्धा म्हणे भूक लागली. पप्पा म्हणे तू एकदा पाण्याची कॅन भरून आण, पाणी नाही. तर मी पाण्याची कॅन भरून आणले. त्यानंतर बसलो जेवायला, तर पायलला आम्हाला वाढून दिले, तर आम्ही तिघेही जेवलो. त्यानंतर परत आम्ही मक्का मोडायला सुरुवात केली. तर मक्का मोडता मोडता 4 वाजले. त्यानंतर आम्ही बसलो एका ठिकाणी सावलीत, कारण कोण जास्त दमले होते, ऊन जास्त होते, त्यामुळे तिथे बसलो. त्यानंतर आम्ही काय केले, परत मक्का मोडायला सुरुवात केली. त्यानंतर मक्का पूर्ण झाली 5 वाजता आणि 5 वाजता आम्ही निघालो घराकडे. बघा, पांदीना आम्ही निघालो तिघेच तिघे घराकडे. त्यानंतर ही इथं आपली गाडी उभी आहे, तिथे आम्ही गाडीवर बसलो तिघेच तिघे आणि बघा की आम्ही रस्त्यानं डायरेक्ट घरी आलो. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की फॉलो करून घ्या.